Hello friends,
Hello friend,
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Radhika तुम्हाला काहीतरी बनवून दाखवणार आहे. काय बनवणार आहे ग तू?
केस.
क्ले आहे का ते? ओके. काय बनवती?
केस. मला ना छोटे बाली आवडते.
हो, हेअरस्टाईल बनवते का? केसांची हेअरस्टाईल.
आपल्याला बल्ले बल्ले.
ओके, छान. हा?
अरे सॉरी सॉरी, हे आता परत करायचं आपल्याला. आपल्याला आता तिला पाय
डॉली बनवायचं आहे. बसू दे, बाहेरच थांबू दे त्याला, बनवून दाखव. पैलवान गाडी घेऊन कसं करत बाळ. थांब थांब थांब, तू थांब, तसंच थांब.
मम्मी एवढंच ना. ही बनलीचं.
बाळ गप ना, गप ना बाळ, तू शांत बस बरं, आगाऊपणा करू नको. ती काहीतरी बनवून दाखवते तुला. काय रे?
एवढं केलं घ्यायचं.
हो.
ठीक आहे. हे बुक, हे बुक.
तू पण लिहून दाखव 1 2.
मला आपलं.
नको मला मया करू तू. काय करायचं बाळ, सांग काय झालं तुला? काय पाहिजे? हे काय? त्याला काय म्हणतात? तू सांग काय म्हणतात त्याला. उठून सांग, उठ लवकर. बाळाला काय पाहिजे बघा, काय पाहिजे त्याला? क्ले म्हणतात. क्ले घ्यायचं नसते लहान बाळांनी, माहिती आहे का? ते खायचं नसते पिल्लू. हो.
मम्मी काम नाही करत, तांदूळ तांदूळ काप नाही करत.
काढून देऊ तुला? नाही काढता येत? बॅग काढता नाही येत? काढ ना. बरं ठीक आहे, काढू.
काय?
आता पाऊस पाऊस येते ना, बाहेर जाऊन काय करायचं? पाऊस येते ना बाळ? हं? पाऊस येते ना? हं? म्हणजे चावी घ्यायचे. हां, ठीक आहे, नंतर जाऊ म्हणा, 5 वाजता जाऊ. काय, कुठं जायचं बाहेर? किती रडते, बाहेर जायचं आहे म्हणून चावी काढायचे. हा, ये ना, आपण शिवू ये. बॅग शिवायची का? बॅग बॅग शिवून दाखवू आपण, ये. हं? काय काय काढायचंय?
माझा आता पर्स कुठं आहे की?
भेटली का पिल्लू? कुठे चालला तू? हं? कुठे चालला तू? बाहेर चालला? स्कूलला चालला? इकडे ये ना. स्कूलला चालला? हो. हं? चावी पाहिजे? हो, ठीक आहे. लॉक काढायचं का? स्कूलमध्ये जाऊन काय करणार? अभ्यास करणार ना? हो, काढते. अभ्यास करणार ना? हा. आणि सुसू आल्यावर कसं करणार? सुसू आल्यानंतर? हां, हो, काढते. गुड मॉर्निंग म्हणायचं ना? म्हणायचं का? स्कूलमध्ये गेल्यावर टीचरला काय म्हणायचं? Good morning teacher. काय बनवली ग ये? क्लेनं काय बनवली?
रेनबो.
रेनबो. ओके. अजून काय बनवायचं? अजून काय बनवायचं?
अजून मला आता मला ना गणपती बनवायचं आहे.
गणपती बनवायचं का? ठीक आहे, बनव.
नाही, मला आता ना ड्रॉइंग करायची. ड्रॉइंग म्हणजे असं नाही, क्ले. आता या सगळ्यांना मी मध्ये ठेवणार, बस एकच क्ले लावते मग, ठीक आहे. बघा, माझा पर्स तुला मी वरती आणि आता मला बॅग घ्यायची. आवडते मला लागते लागले लागले.
काय बनवणार आहे फूल? कर.
ऑलरेडी माझ्याकडे अजून लय सारे असले फुल.
ठीक आहे, बनव.
आपण ना फुल बनवतावच ना शे लावणार.
बाळ इतका आगाव आहे ना, तिचं साहित्य सगळं घेते, ती रडतीये. दे.